मंडळी, जय जवान जय किसान. आपण बघू शकताय महाराष्ट्रात सर्वात ट्रेंडिंगला विषय असणारा म्हणजे बैलगाडी शर्यत. शेतकरी, बैल आणि बैलगाडी शर्यत फार मोठं एक अतूट नातं निर्माण झालेलं आहे आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्या दारात खिल्लार जोड असावी. काही जणांना शहरात असल्यामुळे बैल सांभाळू शकत नाहीत, बैलाची पालनपोषण करू शकत नाहीत, परंतु आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहे, अ, फलटण तालुक तालुक्यातील आदरकी खुर्द हिंगणगाव फाटा या ठिकाणी आलेलो आहे आणि एक जबरदस्त अशी कलाकृती मी सांगण्याआधी आपण डायरेक्ट जाऊन मालक आहेत आपल्या बरोबर, आपण संपूर्ण कलाकृती काय केली, शेतकऱ्यांसाठी काय केलेलं आहे किंवा आता लवकरच गौरी गणपतीचा सण येतोय त्यासाठी जबरदस्त अशी कलाकुसर केलेली आहे, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, अ, साक्षात देवीचं दर्शन सुरुवातीलाच होतंय, परंतु अ, बघू शकताय तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे आणि आपल्या बरोबर मालक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, प्रथम नाव सांगा.
अ, माझं नाव संतोष बर्मुकाकडे, राहणार आदरकी खुर्द, तालुका फलटण आणि जिल्हा सातारा.
हा, आता सध्याला आपण काय काय बनवताय आणि ही कशा पद्धतीने, आपण पाठीमागेही तुमची मुलाखत घेतली तरी पण लोक नवीन असतात, बघणारी नवीन असतात, काय अं, सांगचाल लोकांना की आपण काय काय कुठल्या कुठल्या गोष्टी बनवलेल्या आहेत? आपण इथून सुरुवात करूया.
राजकमल आर्ट राजकमल आर्ट तीन वर्षापासून यामध्ये काम करतोय.
हा.
बरोबर. आपण पहिले बैलगाडी, बैल वगैरे सर्व बनवले. एक एक वर्षापासून आपण गौरीचं पण मॉडेल बनवले. ही गौरी बॉडी पूर्ण पोर्टेबल आहे, म्हणजे सगळे पार्ट वेगवेगळे होऊ शकतात. बरोबर. आणि साडी नेसवायला वगैरे अगदी व्यवस्थित आहे. अशी ती एक साडेतीन फुटाची मूर्ती आपण ती पण बनवलेली आहे. त्यानंतर शर्यत क्षेत्र म्हणजे महाराष्ट्राचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आणि खूप नादाचा विषय, त्यामुळे आपण शर्यतचे मॉडेल दीड फुटापासून ते आता आपण नऊ इंच लांबी आणि रुंदी पाच इंच, बैलांची उंची साडेपाच इंच असं एक डॅशबोर्डसाठी एक खास मॉडेल बनवले. फक्त हे रॉयल म्हणजे जे खास शौकीन आहेत त्यांच्यासाठी आहे. आता राहिला विषय अं, खिल्लार क्षेत्राचा, म्हणजे खिल्लार प्रेमी, माझ्या घरात अं, बैल असावा, गाई असावी अशी वाटणारे असते, पण सांभाळता येत नाही किंवा काही अडचणी असतात. मग त्यासाठी आपण तो जिव्हाळ्याचा विषय अं, ठेवता, त्यासाठी आपण कीबोर्ड म्हणजे की हँगर तयार केलाय.
चावी ठेवण्यासाठी एक जागा.
बरोबर, हा ती एक केलं. त्यानंतर आपण खिलार गाय वासरू केलं होतं, ते फक्त असे अं, रुबाबदार बघताना होती. आपण आता ती अं, वासराला चाटताना हा वात्सल्याचे भाव त्यात आणलेला आहे.
वात्सल्य निर्माण.
त्यानंतर ती अं, खिल्लार गाई कपिलामध्ये पण आहे. त्यानंतर आपण अं, सर्वांची रिक्वायरमेंट आली आमच्या घराघरात पोहोचेल, त्यासाठी आपण कामधेनू गाई तयार केलेली. हे छोटं मॉडेल आहे, साडेपाच इंचाचं आहे. आणि ही आपले हे जुनंच मॉडेल आहे, हे खिल्लार, हे साडेनऊ इंचाची. त्यामध्ये तीन कलर येतात, कोसा खिलार, काजळी खिलार आणि पांढरा.
हा कोस्यामध्ये आहे ना?
हा कोशामध्ये.
अं, सर्वात महत्वाचं आता बेंदूर सण आलाय, त्या दृष्टीनं कुठली बैल बनवल्यात किंवा काय?
हो, आपण बेंदूर सणासाठी चार मॉडेल आहेत. सर्वात महत्वाचं सर्वांना किफायतशीर असं एक सर्वात छोटं मॉडेल बनवलं, एक सहा इंचाचं मॉडेल आहे हे.
आता हे दिसतंय, पण हे कायमस्वरूपी आयुष्यभर टिकणार आहे असं लोकांना काय सांगतात?
बरोबर. हो हो, ही फायबर मध्ये आहे.
हम्म.
म्हणजे हे अनब्रेकेबल म्हणण्यापेक्षा त्याला तुटफूट अत्यंत कमी आहे. पीओपी सारखं ते अगदी तुटेल असं इतपत ते ठिसूळ नाही, त्याच्यामुळे हे त्रिकाल खूप वर्ष टिकू शकतं. आणि दुसरी गोष्ट, त्याचा जरी कलर गेला तरी तुम्ही राजकमल आर्ट मध्ये येऊन सर्व्हिसिंग फ्री ऑफ कॉस्ट आम्ही देऊ.
नक्कीच. त्यानंतर ना बळीराजाचं खरं बैलगाडी.
हे सर्वात छोटं मॉडेल आहे सेट, बैलगाडी सेट हा सर्वात छोटा आहे. लांबी याची जवळजवळ वीस इंच आहे, रुंदी दहा इंच आहे. प्लॅटफॉर्म आहे एक फूट बाय दोन फुटाचा.
आता अनेक ठिकाणं गोटेत अं, गायींचा दूध व्यवसाय करणारे लोक त्यांच्यासाठी अं, हे काय मॉडेल बनवलं?
शेतकऱ्याचा पूरक व्यवसाय आपला दुग्ध व्यवसाय आहे आणि मला वाटतं अत्यंत महत्वाचा व्यवसाय आहे. त्यानुसार त्यांना बेंदूर सणानिमित्त प्रतिकृ प्रतिकात्मक पूजनासाठी आपण एच एफच्या गायी पण केलेल्या आहेत, त्याचे मॉडेल पण आहे. जवळजवळ साडेसहा ते सात इंचाचं ते पण मॉडेल बनवलंय. हे चौदा इंचाचे आहेत, मोठे आहेत, चौदा इंचाचे मॉडेल आहे. हे बैलगाडा, पुणेरी जो बैलगाडा पळतो, चार बैल आणि एक घोडा, तो पूर्ण सेट आपल्याकडे अवेलेबल आहे. आता सध्याला गॅलरीत लावणं शक्य नव्हतं, त्यामुळे आपण लावू शकलो नाही. असं तो पूर्ण सेट येईल, चार बैल गाडा घाट पूर्ण सेटच असतो तो, जवळजवळ चार फुटांचा येतो. हे बारा इंचाचे आहेत. बारा इंच मध्ये दोन कलर तीन कलर भेटतील, कोसा खिलार, काळा मोरा आणि व्हाईट असे तीन कलर येतील. त्यानंतर ही बैलगाडी आहे अडीच फुटांची, टोटल जवळजवळ अडीच फूट लांबी येते, रुंदी पंधरा इंच आहे. तिला आवर्जून सांगतो, तिला कंदील बादली हे सर्व येईल. हे पूर्वापार चालत आलेलं आहे, याचं कुणी इनोव्हेशन केलेलं नाही. प्रथमतः सांगण्यात येते, त्याचं आम्ही अवेलेबल करून बादली कंदील हे पण अवेलेबल केले. कालांतराने अजून यामध्ये इनोव्हेशन होते. त्यामध्ये शेतकरी शेतकऱ्यांचं पण मॉडेल आपल्याकडे तयार आहे. आता गडबड असल्यामुळे आपण ते देऊ शकलो नाही, दाखवू शकलो नाही. एक हा छकडा सेट आहे, लांबी याची दीड फूट आहे, उंची या बैलांची साडेदहा इंचापर्यंत येते. रुंदी हा टोटल फायबरचा आहे, छकडा छकडा पण फायबरचा आहे, बैल पण फायबरचे आहे. हा दोन फुटांचा बैल आहे, सर्वात रुबाबदार आणि देखना, राजकमलची शान. हा छोटा सेट आहे.
ही अडीच फुटांची गाडी आहे. हे पण सेम मॉडेल अगोदर पाहिलेलं आहे, तसंच सेम मॉडेल मध्ये देत आहोत.
सागवानी बैलगाडी टोटल.
प्युअर सागवानी आणि टोटल कार्विंग हस्तकलेनं समृद्ध अशी आहे. हा दोन फूट बैलांचा साज आहे. हा राजकमल आर्ट मध्ये अवेलेबल आहे. तसेच ही सर्वात मोठी बैलगाडी, चार फूट लांबी, दोन फूट रुंदी. हा टिपॉय सेट आहे, याच्यावरती ग्लास पण येते. ज्यांना कोणाला टिपॉय मध्ये हवी असेल तर त्याप्रमाणे पण भेटेल. ज्यांना कोणाला ऍज अ शोपीस म्हणून हवे तर त्याप्रमाणे पण भेटेल. टोटल कार्विंग केलेलं आहे त्याच्यावरती. आणि आपल्या महाराष्ट्राची शान, आपलं शौर्य, आपली ढाल तलवार त्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे. समोरच दिसते आपल्याला, कारण शूरवीरांचा जिल्हा आम्ही सातारचे आहोत, त्याच्यामुळे आमची शान राहणार, आमची ढाल तलवार आम्ही समोरच दाखवली त्यामध्ये.
मित्रांनो, आपण मी आता तुम्हाला काय एक्स्ट्रा त्याच्यामध्ये सांगण्याचं गरजच नाही. महाराष्ट्रातील एक वेगळी कलाकृती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाली. दादा, व्हिडिओच्या माध्यमातून आपण कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर तर टाकणार आहोत, परंतु कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा सांगा.
अ, माझा नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर छत्तीस अठरा अठ्ठावन्न आणि दुसरा एक नंबर आहे नव्वद अठ्ठावीस चौतीस बत्तीस शहाण्णव.
हा. काका, आता सर्वात महत्वाचं आपण सर्व गोष्टी बघितल्या. एखाद्याला तुम्हाला घरी घरपोच एखादा बैलजोड पाहिजे, बैलगाडी पाहिजे तर कशी देताय किंवा आतापर्यंत तुम्ही कुठपर्यंत पोहोचलेला आहे?
अ, सातारा जिल्ह्यात आम्ही अ, घरपोच सेवा देऊ देऊ आणि त्याचे डिलिव्हरी चार्जेस लागतील.
हा, म्हणजे घर घरपोच बी देऊ शकताय, फक्त डिलिव्हरी पुण्यामध्ये
आणि आता हां हां पुण्यामध्ये, पुणा सिटीमध्ये आम्ही कॅश ऑन डिलिव्हरी इथून पुढे देणार आहोत.
हा देणार आहोत. आणि समजा आता महाराष्ट्र बाहेर वगैरे आपण दिलेत का गाड्या वगैरे?
हो हो महाराष्ट्र अ, बाहेर अ, बाहेरच्या स्टेटमध्ये पण, आंध्र झालं, कर्नाटक झालं, अशा बऱ्याच स्टेटमध्ये आपलं प्रोडक्शन पोहोचलेलं आहे.
पोहोचलेले. नक्कीच मित्रांनो, महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्र बाहेर संपूर्ण देशामध्ये ही आपली खिल्लार, ही आपली संस्कृती पोहोचते. खरोखर चांगलं काम आहे त्यांचं आणि यांच्या कामाला मी सलाम करतो.
या बैलगाडीमध्ये जे पण कलाकुसर वगैरे सर्व दिक- दिसत आहे ती सर्व राजकमल आर्टचं स्वतः संतोष काकडे, आर्टिस्ट संतोष काकडे यांचं स्वतःचं वर्क आहे, म्हणजे माझं स्वतःचं.
हा, म्हणजे बैलगाडीपासून सगळं तुम्ही करताय.
हो, सर्व फायबरचं म्हणजे स्कल्पचर आर्ट, म्हणजे सर्व स- अं, शिल्प तयार करणं, मोल्ड तयार करणं, त्यावर प्रॉडक्शन काढणं, हे सर्व स्वतः मी अं, म्हणजे क- कामगारांना शिकवून त्यांच्याकडून करून घेत आहे आणि बैलगाडीचं मी स्वतःच करतो.
हम्म. हम्म.